आशिष शेलारांनी ठाकरे बंधूंच्या जखमेवर मीठ चोळलं, म्हणाले बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीतील भोपळा फ्रेम करून पाठवणार. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा पराभव झाल्यानंतर मुंबई भाजपचे मावळते अध्यक्ष आशिष शेलार यांनी ठाकरे बंधूंच्या जखमेवर मीठ चोळले. मी ठाकरे बंधूंना बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीच्या निकालाची फ्रेम करून पाठवणार आहे, त्या फ्रेममध्ये फक्त भोपळा असेल, अशी खोचक टिप्पणी आशिष शेलार यांनी केली आहे. सोमवारी मुंबईतील भाजप मुख्यालयात मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी अमित साटम यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर आशिष शेलार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. rajthackeray यांनी नुकत्याच मुंबईतील मनसे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात विधानसभा निवडणुकीत मनसेच्या मतांची चोरी झाल्याचा आरोप केला होता आणि याबाबत बोलताना आशिष शेलार यांनी म्हटलंय की rajthackeray मतचोरीचा आरोप करतात, मग विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघात अमित ठाकरे यांची मतं महेश सावंत यांनी चोरली आहेत का? मनसेचे मुंबई विभाग अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्या मतांची चोरी आदित्य ठाकरे यांनी केली आहे का? याचं उत्तर rajthackeray यांनी द्यावं असं आव्हान आशिष शेलार यांनी दिलेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेवरून ठाकरे गटाकडून रडगाण्याचा बँड का वाजवला जातोय? हिंमत असेल तर उबाठाने एकट्याने लढून दाखवावं असंही त्यांनी म्हटलंय. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत एकूण 21 जागांपैकी एकाही जागेवर ठाकरे बंधूच्या पॅनलला विजय मिळवता आलेला नव्हता आणि या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनेलने सर्वाधिक 14 जागा जिंकल्या होत्या, तर महायुतीच्या नेत्यांनी एकत्रितपणे उभ्या केलेल्या सहकार समृद्धी पॅनलला 7 जागांवर विजय मिळवला.
मला वाटतं ज्यांना निवडणुकीत पराभवाची पूर्ण शाश्वती आहे त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका या सतत चालू राहणार. कधी ईव्हीएम वर बोलतील, कधी प्रश्नचिन्ह ईव्हीएम बरोबर वोटिंग पॅटर्नवर करतील, कधी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी मतदार यादीवर करतील, कधी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निवडणूक आयोगावर करतील, आता प्रभाग समितीवर करतायत. आणि त्यामुळे उद्याच्या पराभवाला आजच काहीतरी कारणाचं बीजारोपण करण्याचा प्रकार आहे. आणि मग घोषणा कशाला करता? माझं तर थेट आव्हान आहे उबाठा सेनेला आणि त्याच्याबरोबर जे कोणी येत असतील त्यांना, मुंबईत आमचीच सत्ता, आम्हीच ब्रँड. मग आता रडगाण्याचा बँड का वाजवत आहे? असेल हिंमत तर या समोर. आणि माझं तर आव्हान आहे, आता अमित साटम यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही नियोजन जे माझ्या नेतृत्वात केलं होतं त्याच्याही पुढे जाणार आहोत. आणि त्यामुळे हिंमत असेल तर त्यांनी एकटं लढून दाखवावं. उबाठा सेनेला असं वाटत असेल की मुंबई आमचीच आणि मुंबईत आम्हीच, हा गैरसमज आमच्यासाठी, त्यांच्यासाठी समज, तर हिंमत असेल तर एकटं लढून दाखवावं. आणि अगलबगलचे जे भाऊबंदकी करतायत ते आम्ही, त्या सगळ्यांना सुद्धा सवाल आहे, हिंमत असेल तर एकटं निवडणूक लढून दाखवा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.